नमस्कार मित्रांनो, Science Baba यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TET परीक्षा 2025 करिता बालमानसशास्त्र या विषयाचे अत्यंत महत्त्वाचे असे 25 प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय आहेत. मी प्रश्न तुम्हाला समोर दाखवल्यानंतर काही वेळ तुम्हाला विचार करण्यासाठी देणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला योग्य उत्तर, अचूक पर्याय सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अभ्यासाला सुरुवात करा. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, मुलाची तर्कशक्ती विकसित करण्यासाठी तुम्ही काय कराल? पर्याय ए, माहिती शोधणारे प्रश्न विचारा. पर्याय बी, सादर केलेल्या मजकुरावर पुनरावृत्ती प्रश्न विचारा. पर्याय सी, संदर्भ बदलणारे प्रश्न विचारा. पर्याय डी, पूर्वीच्या ज्ञानावर आधारित प्रश्न विचारा. मित्रांनो, नीट विचार करा आणि अचूक पर्याय ओळखण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय सी, संदर्भ बदलणारे प्रश्न विचारा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी व्यक्तिमत्व रचनेच्या गतिशीलता आणि सांस्कृतिक पैलूंचा अभ्यास केला? पर्याय ए, स्मिथ आणि लेविन. पर्याय बी, फ्रॉइड. पर्याय सी, लेविन आणि फ्रॉइड. पर्याय डी, यापैकी काहीही नाही. मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय बी, फ्रॉइड. पुढील प्रश्न, मुलांमध्ये संज्ञानात्मक विकासात फरक का असतो? पर्याय ए, त्यांच्या अंतर्गत क्षमता वेगवेगळ्या असतात. पर्याय बी, प्रशिक्षणाच्या संधी वेगवेगळ्या असतात. पर्याय सी, नैसर्गिक वातावरणाचे वेगवेगळे अनुभव. आणि पर्याय डी, वय आणि आरोग्यातील असमानता. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, त्यांच्या अंतर्गत क्षमता वेगवेगळ्या असतात. पुढील प्रश्न, पियाजे आणि ब्रुनर बाल विकास खालीलपैकी किती टप्प्यात विभागतात? पर्याय ए 4, पर्याय बी 6, पर्याय सी 8, पर्याय डी 9.
मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय ए 4. पुढील प्रश्न, मानसशास्त्रात सामाजिक विकास म्हणजे खालीलपैकी काय? पर्याय ए समाजात आदरणीय स्थान मिळवणे, पर्याय बी इतरांशी चांगले संबंध निर्माण करणे, पर्याय सी सामाजिक गट तयार करणे आणि पर्याय डी वरील सर्व. मित्रांनो, प्रश्न खूप सोपा आहे, कन्फ्यूज होऊ नका. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी इतरांशी चांगले संबंध निर्माण करणे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वयात मुलाची मानसिक क्षमता जवळजवळ पूर्णपणे विकसित होते? पर्याय ए 11 वर्षे, पर्याय बी 14 वर्षे, पर्याय सी 9 वर्षे, पर्याय डी 6 वर्षे. मित्रांनो, खूप सोपा प्रश्न आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी 14 वर्षे. पुढील प्रश्न, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात कोणत्या प्रकारचे नाते असावे? पर्याय ए प्रेम, पर्याय बी विश्वास, पर्याय सी आदर आणि पर्याय डी हे सर्व. मित्रांनो, हा देखील प्रश्न खूप सोपा आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय डी हे सर्व. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये प्रेम असायला हवं, विश्वास असायला हवा आणि आदर देखील असायला हवा. पुढील प्रश्न, बालविकासाच्या कोणत्या टप्प्यावर मुलांची कल्पनाशक्ती आणि अमूर्त विचारसरणी सुरू होते? पर्याय ए बाल्यावस्था, पर्याय बी लवकर बालपण, पर्याय सी उशिरा बालपण, पर्याय डी लवकर बालपण. मित्रांनो, प्रश्न थोडा कन्फ्यूज करणार आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी उशिरा बालपण. पुढील प्रश्न, मुलांसाठी खालीलपैकी कोणता काळ सर्वात योग्य आहे जेव्हा ते स्फोट आणि तणावाला बळी पडतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचे पर्याय आहेत पर्याय ए पौगंडावस्था, पर्याय बी बालपण, पर्याय सी बाल्यावस्था, पर्याय डी प्रौढत्व.
या प्रश्नाचा अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय ए, पौगंडावस्था. पुढील प्रश्न, चांगल्या सवयी कधीपासून लावायला सुरुवात करावी? पर्याय ए, मोठे झाल्यावर. पर्याय बी, कधीही करू नये. पर्याय सी, लहान असताना. पर्याय डी, शाळा सुरू झाल्यावर. मित्रांनो, मुलांमध्ये चांगल्या सवयी कधीपासून लावायला हव्या? अगदी बरोबर, खूप सोपा प्रश्न आहे की लहान असतानाच ते करायला हवे. पुढील प्रश्न, जर एखादे मूल मागील इयत्तेत असलेल्या विद्यार्थ्यांइतके चांगले प्रदर्शन करत नसेल तर तो कोणत्या प्रकारचा मुलगा आहे? पर्याय ए, एक अयोग्यरित्या समायोजित केलेले मूल. पर्याय बी, एक अपराधी मूल. पर्याय सी, एक मतिमंद मूल आणि पर्याय डी, एक मागासलेले मूल. या प्रश्नाच्या अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय ए, एक अयोग्यरित्या समायोजित केलेले मूल. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पद्धतशीर दृष्टिकोनात विकासाच्या वेगवेगळ्या टप्प्यावर समान चल मोजले जाते? पर्याय ए, चरित्र पद्धत. पर्याय बी, एकाच वेळी अभ्यास पद्धत. पर्याय बी, दीर्घकालीन अभ्यास पद्धत आणि पर्याय डी, समाजमिती. तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, दीर्घकालीन अभ्यास पद्धत. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांचा असा विश्वास होता की मुलांमध्ये लैंगिक प्रवृत्ती मजबूत असतात? पर्याय ए, वॉटसन. पर्याय बी, जीन पियाजे. पर्याय सी, कोल. पर्याय डी, फ्राईड. मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक पर्याय आहे पर्याय डी, फ्राईड. पुढील प्रश्न, पियाजेच्या मते 8 वर्षाचे मूल काय करू शकते? पर्याय ए, संकल्पनात्मक समस्या शिक्षण. पर्याय बी, अमूर्त नियम तयार करून समस्या सोडवणे. पर्याय सी, समस्यांबद्दल काल्पनिक विचार करणे. पर्याय डी, उच्चस्तरीय समस्या सोडवणे. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, संकल्पनात्मक समस्या शिक्षण. पुढील प्रश्न, जॅलोटने खालीलपैकी कोणत्या चाचण्या वापरल्या? पर्याय ए, आवड चाचणी. पर्याय बी, गटबुद्धिमत्ता चाचणी. पर्याय सी, व्यक्तिमत्व चाचणी. पर्याय डी, अभियोग्यता चाचणी.
या प्रश्नाच्या अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय बी गटबुद्धिमत्ता चाचणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता सिद्धांत बालपणीच्या अनुभवांच्या विकासात्मक आयामांवर भर देतो? पर्याय ए वर्तनवाद, पर्याय बी कार्यात्मकता, पर्याय सी मनोविश्लेषण, पर्याय डी संरचनावाद. तर मित्रांनो, या प्रश्नाचा अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय सी मनोविश्लेषण. पुढील प्रश्न, मानसिक संघर्ष किंवा संघर्षाचे मुख्य कारण काय आहे? पर्याय ए इच्छांवर नियंत्रणाचा अभाव, पर्याय बी शारीरिक अपंगत्वामुळे होणारे फरक, पर्याय सी इच्छांच्या विरुद्ध परिस्थितीचा सामना करणे आणि पर्याय डी वरील सर्व. मित्रांनो, प्रश्न खूप सोपा आहे, पर्याय देखील आपल्याला सोपे वाटत आहेत, पण नीट विचार करा आणि अचूक पर्याय निवडा. या प्रश्नाच्या अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय सी इच्छांच्या विरुद्ध परिस्थितीचा सामना करणे. पुढील प्रश्न, प्राथमिक गरजा कोणत्या इतर गरजा म्हणून देखील ओळखल्या जातात? पर्याय ए मानसिक, पर्याय बी शारीरिक, पर्याय सी सामाजिक, पर्याय डी मानसिक. या प्रश्नाच्या अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय बी शारीरिक. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती समायोजन प्रक्रिया आहे? पर्याय ए गतिमान, पर्याय बी स्थिर, पर्याय सी प्रतिस्थापन आणि पर्याय डी मानसिक. मित्रांनो, या प्रश्नाच्या अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय ए गतिमान. पुढील प्रश्न, मानवी विकास हा खालीलपैकी कोणत्या योगदानाचा परिणाम आहे? पर्याय ए पालक आणि शिक्षक, पर्याय बी सामाजिक आणि सांस्कृतिक घटक, पर्याय सी अनुवंशिकता आणि वातावरण, पर्याय डी वरीलपैकी काहीही नाही. या प्रश्नाच्या अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय सी अनुवंशिकता आणि वातावरण. पुढील प्रश्न, शारीरिक विकासाचे क्षेत्र काय आहे? पर्याय ए मज्जासंस्था, पर्याय बी स्मृती, पर्याय सी प्रेरणा आणि पर्याय डी समायोजन.
मित्रांनो, या प्रश्नाच्या अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय ए मज्जासंस्था. पुढील प्रश्न, समस्येचा अर्थ समजून घेण्याची आणि वातावरणातील त्रुटी, कमतरता आणि अंतराची जाणीव ठेवण्याची क्षमता ही खालीलपैकी कोणत्या वैशिष्ट्य आहे? पर्याय ए प्रतिभावान मुले, पर्याय बी सामान्य मुले, पर्याय सी सर्जनशील मुले, पर्याय डी वरीलपैकी काहीही नाही. मित्रांनो, नीट विचार करा, प्रश्न महत्त्वाचा आहे पण कन्फ्युजिंग आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय सी सर्जनशील मुले. पुढील प्रश्न, शरीराचा आकार का वाढतो? पर्याय ए शारीरिक आणि मोटर विकास, पर्याय बी भावनिक विकास, पर्याय सी संज्ञानात्मक विकास आणि पर्याय डी नैतिक विकास. तर मित्रांनो, या प्रश्नाच्या अचूक उत्तराचा पर्याय आहे पर्याय ए शारीरिक आणि मोटर विकास. शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान एखाद्या व्यक्तीच्या मानसिक आरोग्याचे सर्वोत्तम वर्णन करते? पर्याय ए पूर्ण अभिव्यक्ती, समन्वय आणि सामान्य कार्याकडे दिशा, पर्याय बी मानसिक विकारांचा अभाव, पर्याय सी व्यक्तिमत्व विचारांपासून मुक्तता आणि पर्याय डी वरील सर्व. ते मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए पूर्ण अभिव्यक्ती, समन्वय आणि सामान्य कार्याकडे दिशा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ नीट बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.